नमस्कार, मी प्रशाली vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आले एक नवीन व्लॉग घेऊन. तर आज आहे संडे आणि मी उठून आंघोळ केलेली आहे, हेअर वॉश केलेलं आहे, तुम्ही बघूच शकता. तर मी ॲक्च्युली नंतर व्हिडिओ स्टार्ट करणार होते, पण म्हटलं त्याच्यामध्ये खूप सारं स्किप होऊन जाते की मी काय खाल्लं वगैरे वगैरे सगळंच. तर आता आपण नाश्ता करूयात. तर मला आज मेदूवडा खायचा होता. माझ्या भावाला मी सांगितलं होतं की मेदूवडा आण, पण त्याने आणलेलं दाल पकवान. आणि जर तुम्ही उल्हासनगरमध्ये राहता तर दाल पकवान तुम्हाला म्हणजे तुम्ही असेल तर तुम्ही खाणारच. तर त्याच्यामुळे आज आपण दाल जस्ट माझं नाश्ता करून झालेला आहे आणि मी चहा ठेवलेला आहे. आणि चहा पिल्यानंतर परत आज संडे आहे आणि मला परत आज जेवण बनवायचं आहे. आपण चहा पिऊन घेऊया. तर आता मी जस्ट व्लॉग एडिट करून अपलोड केलेला आहे आणि आज आमच्या बिल्डिंगमध्ये फायर ड्रिल होणार आहे, त्याच्यामुळे कधी पण पळायला लागू शकतं. आणि मला जेवण पण बनवायचं आहे. तर मी म्हटलं तोपर्यंत चपातीचं पीठ तरी मळून घेऊयात आणि भाजी बनवायचं म्हणजे असं विचार करते बनवू की नको, पळायला लागलं तर जावंच लागणार आहे. तर चला आधी तोपर्यंत पीठ तरी मळून घेते. माझं जस्ट आता सगळं जेवण बनवून झालेलं आहे. म्हणजे मी चपात्या केल्यात, भाजी डाळ शिजते आणि मग नंतर भात लावणार आहे. आणि थकले आहे मी. आणि इथे लकी झोपलेला आहे, दिसतोय का? ह्याला दिवसा पण झोप येते, रात्री पण झोप येते, हा नेहमी झोपतच राहतो. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय जेवण बनवलंय. आता की मी तुम्हाला दाखवते की मी काय काय जेवण बनवलंय. माझी मम्मी <laughs> बोलते कॅटरसवाल्याकडे जा खाली. हे मी घेवड्याची भाजी बनवली आहे. इकडे आपली डाळ शिजते. चपातीचा डब्बा ओपन करते, जो ओपन होत नाहीये भाई. हा झाला, दाखवते. तर इथे मी 10-12 चपात्या बनवलेल्या आहेत आणि असं झाकून ठेवलंय. भात लावायचं बाकी आहे, ते मम्मी लावून घेईल, त्याला केवढा टाईम लागत नाही. मी परत हा डब्बा लावते आणि थोडा वेळ जरा रिलॅक्स करते. आता वाजले 2 आणि मी जेवते. आता जेवणात जे आपण बनवलेलं आहे तेच आपण खाणार आहोत. तर भाजी चपात्या आणि मी लोणचं घेतलं आहे, जे माझ्या आईने बनवलं होतं आधीपासूनच, पण मी आता पहिल्यांदा खाते आहे. तर आणि जेवण केल्यानंतर मी आणि माझा भाऊ असं ठरवतोय की आम्ही कुठेतरी बाहेर जाऊयात. तर बघूयात, सध्या जेवून घेते. काहीच मी आता खाते दही. आणि मी आणि माझा भाऊ जाणार होतो अंबरनाथला एका देवीच्या दर्शनासाठी. ठीक आहे, तर आता आम्ही ना फ्रेश होऊन रेडी होऊन जाणार होतो. आता मी जसं काल सांगितलं की आमच्या घरी काल सुतार येणार होता, तर तो काल आला नाही, तो आज आला आहे. आणि ते पूर्ण ट्रॉलीचं वगैरे काम करायचं आहे. आता माझ्या आईने सगळ्या ट्रॉलीजमधली सगळी भांडी बाहेर काढली आहेत आणि आता ती मला जाऊ देत नाही. ती मला म्हणते भांडी घास. यार मला भांडी घासायला अजिबात आवडत नाही. त्यात मला जायचं होतं बाहेर. ती एवढी सगळी भांडी घासा, मग बाहेर लावा, मग ती सुकतील, मग परत ट्रॉलीत लावा. आणि या काकांना काल यायला काय झालं होतं, कधी पण उठसूट येऊन जातात. आणि आता पण त्यांना पप्पाने फोन केला तेव्हा बोलले की आता जेवतोय, जेवण झाल्यावर येणार. 5 मिनटात येऊन आले, 5 मिनटात बेल वाजवली. आता भांडी घासायला लागतील यार, आणि भांडी अर्धा तासात घासून तर होणार नाही आहेत. आता माझी आई मला सगळी ती भांडी घासायला लावते आणि ती लावणार आहे. म्हणजे माझी स्पीड बघता आणि माझा भांडी घासण्यामध्ये इंटरेस्ट बघता माझी नाही मम्मी ते धुवून तिथे ठेवलेलं आहे. आहे मम्मी त्याला तुटली आहे पण आहे, ते यूज करू शकतो आपण. म्हणजे आज ते दर्शन तर राहिलं बाजूला, जिम पण राहिली बाजूस. आता ती माझी ॲक्टिंग करून दाखवते जे की मला भांडी घासायला लावणार आहे आता. लकी ना लक्ष देतोय की काका कसे काम करतात. काकांकडे जी ड्रिलिंग मशीन असते ना, लकीला त्याने पण खूप भीती वाटते. जेव्हा जेव्हा ते वाजवत आहेत ना, लकी आमचा खूप लांब असा पळून जातोय आणि ते झालं की लगेच त्यांच्या बाजूला येऊन बसलं आहे की ते कसे काम करतायत. आज जेवढी भांडी मी घासली ती माझ्या अख्ख्या आयुष्यात आत्तापर्यंत मी घासली नव्हती. त्या काकांनी सगळ्या ट्रॉल्याच्या ट्रॉल्या रिकाम्या करायला लावल्यात. आता रिकाम्या केल्यात म्हणजे आपली इंडियन फॅमिली तर मला काढलंच आहे तर सगळं घासून घेऊयात. आणि मला घासायला बसवलं होतं, सगळंच्या सगळं मी घासलं आहे. आम्हाला जायचं होतं अंबरनाथला एखाद्या देवीच्या दर्शनासाठी, ते राहिलं बाजूला, सगळी भांडी घासते. मग परत त्या ट्रॉलीज पण घासायला लावल्यात. आता माझी पाठ कंबर जे गेलं आहे कामातून, मी तुम्हाला दाखवते की मी किती भांडी घासली आहेत ते. थांबा, हे बघा, ही एवढी सगळी भांडी मी घासली आहेत. प्लस इकडे पण भांडी आहेत जे आता लावायला इथे जागा नाही आहे म्हणून. विचार करा, सगळी ट्रॉलीतली भांडी इकडे आणि जी मी घासली आहे, ह्या ज्या ट्रॉलीज आहेत त्या पण घासल्या आहेत. आणि इथे लकी फक्त लक्ष ठेवायला. तर गाईस आता वाजलेले आहेत 7, 7:15 झालेत. मी आज जेवढं काम केलेलं आहे किंवा घरच्यांनी करून घेतलं आहे तेवढं मला आठवत नाही मी शेवटचं कधी केलं होतं. आणि माझी पाठ कंबर ॲक्च्युलीमध्ये दुखते आणि आज म्हणजे स्किन पण अशी खूप खराब झाली आहे, तर आपल्याला आज मास्क वगैरे काहीतरी लावावंच लागणार आहे. आणि जिम मिस नव्हती करायची, त्याच्यामुळे मी झाली आहे रेडी जिमला जाण्यासाठी. एकतर अजिबातच इच्छा नव्हती माझी, अजिबातच नाही. पण फक्त जर मी घरी राहिले तर मला अजून 4 कामं, अजून 2 ते 4 कामं मला करायला लागतील. त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा जिममध्ये जाऊन मी वर्कआउट करेन. तर चला आता जिमला जाऊयात. आणि आज खरंच स्किन अशी खूप इरिटेट झाली आहे, तर आज रात्री फेस मास्क लावावंच लागणार आहे, नाहीतर गेले खल्लास. एवढं मी आज हेअर पण वॉश केले होते, कसे कसे बांधून कामं केली आहेत माझं मलाच माहिती आहे आणि माझ्या घरच्यांना माहिती आहे. तर चला आता जिमला जाऊया. जस्ट माझं जिम करून झालेलं आहे आणि जिम नंतर म्हणजे आज फक्त आम्ही कार्डिओच केलं, ट्रेडमिल, सायकलिंग वगैरे, आणि आम्ही चायनीज खायला गेलेलो, म्हणजे राईस खाल्लं. तर उशीर पण झाला आहे आणि गेले पण मी 7:30 वाजता होते आणि आत्ता 10 वाजलेत, उशीर पण झाला आहे, पण ठीक आहे. तर तसं माझ्या घरी आज नॉनव्हेज होतं, तर मग मी विचार केला की ठीक आहे चल खाऊयात. अजून सुतार काका वाटतं आमच्या घरीच आहेत. एका दिवसातच सगळं आमचं घर एकदम नवीन नवीन करून टाकलं असं मला वाटतंय. ठीक आहे चला आता मी आतमध्ये जाते, कारण की छत्री मला खाली ठेवता येत नाही आहे.